मतदारसंघात चक्क ॲम्ब्युलन्सने प्रचार करणारी लाडकी बहीण संघटनेची उमेदवार. मिरज मतदारसंघातील आजारी व दुबळ्या विकास कामांची पाहणी करण्यासाठी महिला उमेदवार ॲम्ब्युलन्सने प्रचार करत आहेत. मिरज विधानसभामध्ये एक अनोखा प्रचार पाहावयास मिळाला. प्रचार पाहता सर्वत्र चर्चेला विषय बनला आहे. लाडकी बहीण संघटनेच्या वतीने निवडणूक लढवत असलेले स्टेला सुधाकर गायकवाड यांनी मतदानाच्या शेवटच्या दिवशी ॲम्ब्युलन्सने प्रचार करण्याचं ठरवलं आहे. याची चर्चा सर्वत्र सुरू असलेली दिसून येत आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मतदारसंघात प्रचार करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.